Good evening सर्वांना. आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जागतिक आरोग्य संघटनेच्या दृष्टीने उत्तम आरोग्य म्हणजे भक फक्त व्याधी आजार मुक्त शरीरच नव्हे, तर शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक व सामाजिकदृष्ट्या सुखकारक किंवा कल्याणकारी मानवी अवस्था म्हणजे आरोग्य. समजा एखाद्या व्यक्तीचं शरीर व्याधीमुक्त आहे, त्याला कोणताही आजार नाही, परंतु तो सतत कोणत्या ना कोणत्या तणावाखाली असतो, कसलं तरी टेन्शन घेऊन वावरत असतो, एखादा कायमस्वरूपी रागीट आदळआपट करत असतो, लालची किंवा लोभी असतात, तर अशा व्यक्तीला निरोगी म्हणता येणार नाही. आपल्याला जर आध्यात्मिक आणि सामाजिक आरोग्य जपायचं असेल तर आपल्याला शारीरिक आरोग्यासोबतच आपण मानसिक आणि भावनिक आरोग्यावर तितकाच भर दिला पाहिजे, तरच आपण एक मानव म्हणून समाजाचा उत्कर्ष करू शकू. मानसिक आरोग्य. मानसिकता स्वास्थ्य म्हणजे अशी स्थिती जिथं ताण, तणाव, चिंता, नकारात्मक विचारसरणीला आपल्याला मनात स्थान नसेल. भावनिक आरोग्य. भावनिक आरोग्य म्हणजे अशा संतुलित स्थिती जिथं राग, लोभ, अहंकार व तिरस्काराला आपल्याला जीवनात स्थान नसेल. आध्यात्मिक आरोग्य. आध्यात्मिक आरोग्य म्हणजे एकात्मकता एकात्मता आणि सुसंवाद राहणं म्हणजेच आध्यात्मिक आरोग्य.
आपल्या स्वतःच्या धर्म आणि परंपरागत चालीरीती वर विश्वास ठेवणे असणे व दुसऱ्याच्या धर्म व परंपरांचा आदर करणे म्हणजे आध्यात्मिक आरोग्य व स्वास्थ्य. शारीरिक आरोग्य. जेव्हा आपले शरीर कोणत्याही प्रकारच्या व्याधीपासून व शारीरिक इजेपासून व अनियमिततेने पासून मुक्त असतो, अशा स्थितीस उत्तम शारीरिक आरोग्य म्हणून ओळखलं जातं.